नमस्कार, आपण पाहत आहे सांगली न्यूज. खानापूर तालुक्यातील मराठा योद्धा पुन्हा तयारीत. सांगली जिल्ह्यातील सकल मराठा समाजाला न्याय देण्यासाठी सांगलीमध्ये गुरुवारी दिनांक 8 ऑगस्ट रोजी दुपारी शांतता रॅली व सभा आयोजित केली आहे. मराठा समाजाचे योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत ही शांतता रॅली व सभा होणार आहे. आपल्या खानापूर तालुक्यातील सर्व सकल मराठा समाजातील बांधवांनी या रॅलीमध्ये सहभाग घेऊन मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करावे, असे आवाहन खानापूर तालुक्यातील मराठा योद्धे शंकर मोहिते यांनी केले आहे. आज दुपारी मराठा योद्धे शंकर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली या रॅलीसाठी नियोजन करण्यात आले. त्यावेळी तालुक्यातील विविध भागातील मराठा युवक एकत्र आले होते. लाखोंच्या संख्येने आपण सर्वजण सांगलीमध्ये होणाऱ्या या रॅलीला सहभागी झाले पाहिजे. गेले 1.5 वर्षे झाले शासन आपल्या प्रमुख मागण्या पूर्ण करत नसल्याने आता आपणाला पुन्हा एकदा एकी व ताकद दाखवून या शासनाला जागे करावे लागेल, असेही शंकर मोहिते यांनी सांगितले. त्यासाठी आपणाला मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्य करावे लागणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये मराठा समाजाचे प्राबल्य असून मराठा समाज मोठ्या संख्येने आहे. त्यामुळेच या सांगलीतील रॅलीला व सभेला प्रचंड असा मोठा प्रतिसाद सर्व सांगली जिल्ह्यातून मिळणार आहे. त्यामुळेच आपल्या खानापूर तालुक्यातूनही आपण लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी जाऊन मनोज जरांगे पाटील यांचे विचार ऐकून समाजाने पुढे निर्णय घ्यायचा आहे. ही शांतता रॅली सांगलीतील क्रांतिसिंह नाना पाटील चौक येथून राम मंदिर चौकापर्यंत असणार आहे. दिनांक 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास या रॅलीस सुरुवात होणार आहे. जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीसाठी संपूर्ण खानापूर तालुक्यातून जोरदार तयारी करण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीसाठी सर्व मराठा समाजाने सज्ज होऊन त्यांना प्रतिसाद देऊया, असे आवाहन शंकर मोहिते यांनी केले. याप्रसंगी बोलताना मराठा योद्धे शंकर मोहिते.
खानापूर तालुका व परिसरातील सर्व मराठा बांधवांना, मराठा युवकांना आग्रहाची विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं मोटरसायकलच्या रॅल्या काढून या शांतता रॅलीसाठी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सांगलीला उपस्थित राहिलं पाहिजे. आपल्या खानापूर तालुक्यामध्ये 10,500च्या दरम्यान कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत. याचाच अर्थ एका घरामध्ये जर 20-20 लोक पकडली तर कमीत कमी एक लाखभर लोक या आरक्षणामुळं फायदा त्यांना झालेला आहे. यामुळंच आपण येणाऱ्या काळामध्ये जे काही या आरक्षणापासून वंचित आहेत त्या लोकांना या आरक्षणाचा फायदा व्हावा यासाठी जी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण आणि अनेक माध्यमातून आंदोलनं केली, तर याचाच एक भाग म्हणून सांगलीला 8 तारखेला गुरुवारी दुपारी मनोजदादा जरांगे पाटील येत आहेत. तरी या रॅलीसाठी आपण सर्वांनी आलंच पाहिजे, कारण ती आपल्या सर्वांची गरज आहे. येणाऱ्या भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपणाला या रॅलीमध्ये जावं लागेल आणि आपण ही त्याच जोशमध्ये या रॅलीला येचाल अशी मला 100% खात्री आहे.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.